नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. एक गुड न्यूज आहे की जे दोन हजार पंचवीसच्या राज्यसेवेच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा अभ्यास करतात अशा विद्यार्थ्यांसाठी नुकतीच यू पी एस सीची मेन्स दोन हजार चोवीस चालू आहे. त्याच्यातले जे जी एसचे चार पेपर आहेत ते आणि निबंधाचा अशा पाच पेपरचं मराठी भाषांतर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आपल्या टीमने केलेला आहे. हे पाच पेपर ॲज it is जशी आयोगाची स्टाईल आहे पेपरची यू पी एस सीच्या, तर त्याच धर्तीवरती आधारित अगदी same to same Marathi translation पाच पेपरचं मी तुम्हाला करून दिलेलं आहे. याची जी पी डी एफ आहे तर व्ही जे एस ई स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती पी डी एफ पिन करून ठेवलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही टेलिग्राम चॅनल ओपन कराल तर टेलिग्राम चॅनलच्या अगदी वरती तिथं पिन केलेला ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करू शकता. याशिवाय पहिल्या कमेंटमध्ये सुद्धा मी त्या पी डी एफची लिंक देतो आहे, तिथूनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. याशिवाय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक देतो आहे. हे मराठीत आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच मे बी होत असेल. या पाचही पेपरचं तुम्हाला चांगल्या म्हणजे आयोगाच्या शैलीत मराठी भाषांतर करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, तर ही दोन हजार पंचवीसची जी डिस्क्रिप्टिव्हची तयारी करतायत तर त्यांच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. G S one, G S two, G S three आणि जी एस फोर अगदी इथिक्सच्या सुद्धा पेपरचं, इथिक्समधल्या केस स्टडीचं सुद्धा मराठी व्यवस्थितपणे ट्रान्सलेशन करून दिलेलं तुम्हाला आहे. आणि ही पी डी एफ जी आहे तर ती फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. तर व्ही जे एस ई स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. थोडक्यात मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो की पी डी एफ आहे कशी. ओके, तर ही दोन हजार पंचवीसच्या मुख्य परीक्षेसाठी राज्यसेवा even U P S C mains जे मराठीतून अभ्यास करतात अशा लोकांसाठी सुद्धा ही पी डी एफ महत्त्वाची ठरणार आहे. समजलं? याशिवाय जर का तुम्ही व्ही जे सी स्टडीवरती नवीन असाल, आम्हाला जॉईन झाला नसाल तर यूट्यूब, टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चार सोशल मीडियावरती तुम्ही जर का हे V J C study search केलं तर आमचं अकाउंट तुम्हाला सापडून जाईल आणि दर्जेदार अभ्यासा साहित्यासाठी तुम्ही आम्हाला तिथं जॉईन होऊ शकता. ओके, या चार सोशल मीडियावरती V J C study available आहे. यूट्यूबचा चॅनल जर का सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. आणि प्लीज जरा व्हिडिओ जर का तुम्ही पाहत असाल तर तुमच्यापुरते मर्यादित किंवा सीमित ठेवू नका, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करा. इंस्टाग्रामवरती आता आपण थोडंसं ॲक्टिव्ह झालेलो आहे. जर का तुम्ही इंस्टाग्राम चांगला वापरत असाल तर तिकडे स्टडी रिलेटेड माहिती थोडक्यात देण्याचा प्रयत्न करतोय. फेसबुकला सुद्धा काही गोष्टी शेअर केल्या जातात आणि जे आपल्या पी डी एफ जे आहेत किंवा ज्या नोट्स आहेत, यूट्यूबच्या व्हिडिओच्या लिंक्स ज्या आहेत तर त्या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सर्च केल्या जात अपलोड केल्या जातात. त्याचंसुद्धा टेलिग्राम चॅनलचं नावसुद्धा हेच आहे, V J S E study. आलं लक्षात? समजलं? याशिवाय अजून एक गुड न्यूज सांगतो तुम्हाला. यू पी एस सी आणि M P S C mains दोन हजार पंचवीससाठी मुख्य परीक्षेतील सामान्य अध्ययन पेपर दोन म्हणजे जी एस टू जो पॉलिटीचा पेपर आहे आणि वैकल्पिक विषय म्हणजे ऑप्शनल पेपर राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध पी एस आय आर हे दोन पेपर मिळून सातशे पन्नास प्लस गुण होत आहेत, म्हणजे अडीचशे जी एसचे आणि पाचशे आपल्या पी एस आय आरचे, असे अडीच साडेसातशे प्लस प्लस निबंधाला पॉलिटिकल सायन्स महत्त्वाचा आहे. याशिवाय इतर पेपरसुद्धा थोडा थोडा याचा भाग कवर होतोय. तर असे सातशे पन्नास प्लस गुणांसाठी एक personal mentorship, one to one personal mentorship आपण लॉन्च केलेला आहे. म्हणजे माझं प्लॅनिंग, तुमचा स्टडी आणि फायनल सिलेक्शन हा एक त्याचा अनरिटन मोटो आपण ठेवलेला आहे. तर या पर्सनल मेंटॉरशिपमध्ये सुद्धा तुम्ही सहभागी होऊ शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही मला या नंबरवरती कॉल करू शकता किंवा जर का तुम्हाला तुमचा नंबर रिव्हील करायचा नसेल तर वैभव शिवडे हा माझा टेलिग्राम I D आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. याचा कालावधी आहे सहा महिने, म्हणजे सहा महिने म्हणण्यापेक्षा दोन हजार पंचवीसची मेन्स होईपर्यंत तुम्हाला मी याचा तुमचा कनेक्ट राहणार आहे. तर याची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे. मला माहीत नाही की बाहेर किती फी घेतात, म्हणजे नऊशे नव्याण्णवपेक्षा कमी घेत नसतील किंवा नऊ हजार नऊशे नव्याण्णवपेक्षा सुद्धा कमी घेत नसतील. तर आपण फक्त नऊशे नव्याण्णव रुपये तुम्हाला ही पर्सनल मेंटरशिप अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करतोय, पी एस आय ऑप्शनल आणि जी एस टू पेपरसाठी. आलं लक्षात? जर का तुम्हाला क्यू आर कोड स्कॅन करायचे असतील तर हा टेलिग्रामचा क्यू आर कोड आहे, हा यूट्यूबचा आहे आणि हा इंस्टाग्रामचा आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमधून स्कॅनरमधून हा कोड स्कॅन करा आणि त्या त्या सोशल मीडियावरती आम्हाला फॉलो करा. आलं लक्षात? अधिक माहितीसाठी तर आता मी तुम्हाला फक्त इथं पेपरची झलक दाखवतोय. याची पी डी एफ तुम्ही डाउनलोड करा, त्याच्या प्रिंट मारा. पुण्यातल्या वीस एक झेरॉक्स शॉपवरती, पुण्यातल्या वीस झेरॉक्स शॉपवरती ही पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल. जर का तुम्ही तिथं म्हटलं की व्ही जे सी स्टडीची यू पी एस सीची क्वेश्चन पेपरची मराठी पी डी एफ पाहिजे तर पुण्यातल्या महत्त्वाच्या वीस झेरॉक्स सेंटरवरती ही पी डी एफ आता अवेलेबल झालेली आहे. हा निबंधाचा पेपर आहे. निबंधाचा वेळ तीन तास, अडीचशे मार्क होते, दोन निबंध लिहायचे होते, एकूण आठ निबंध दिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की जसं आयोगाचं हिंदी आणि इंग्लिश आहे तसं मी आपलं व्ही जे सी स्टडीचं मराठी आणि इंग्लिश केलेलं आहे. प्रत्येक सूचना अगदी word to word Marathi translate करण्याचा प्रयत्न केला आहे. अगदी जसं आयोग शब्द वापरतं तसं, एकही गुगल ट्रान्सलेटचा शब्द नाही आहे किंवा एकही माझ्या मनाचा शब्द इथं नाही आहे. आलं लक्षात? जर का तुम्ही माझा सिलेबस डिकोड केलेला पाहिला असेल तर तुम्हाला आयडिया येईल. आलं लक्षात? सिलेबससुद्धा खूप झेरॉक्स सेंटरवरती अवेलेबल आहे. तर हे निबंधाचे विषय आहेत, दोन विषयावरती निबंध लिहायचे आहेत. प्रत्येक दोन सेक्शन दिलेले आहेत. पहिला ए सेक्शन आहे, त्याच्यामध्ये चार टॉपिक आहेत, हे तुम्ही वाचून घ्या. निबंधाचा जर का व्हिडिओ ॲनालिसिस व्हिडिओ अपलोड केला तो सुद्धा तुम्ही पाहू शकता, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. बी पार्टमध्ये असे चार विषय होते, त्याच्यातले तुम्हाला म्हणजे दोघी दोघां आठपैकी मिळून तुम्हाला दोन विषयावरती निबंध लिहायचा होता. हे पर्सनल मेंटरशिपची माहिती आहे. हा झाला निबंधाचा पेपर. हा आहे पेपर एक, की ज्याच्यामध्ये तुम्हाला हिस्ट्री प्रामुख्याने विचारलं जातं आणि जॉग्राफी प्रामुख्याने विचारलं जातं. ओके, म्हणजे हिस्ट्री म्हणजे history ancient medieval modern, geography म्हणजे सर्व प्रकार असं म्हणतो ना, तर तुम्ही म्हणाल की दोन विषय, लक्षात, सोसायटी पण त्याच्यामध्ये येतं. तर हा पेपर एक आहे, जी एस पेपर वन, नागरी सेवा मुख्य परीक्षा म्हणजे यू पी एस सी, वेळ तीन तास आहे, कमाल गुण अडीचशे आहेत. जसं पेपरमध्ये दिलं तसं मी मराठी ट्रान्सलेट केलेलं आहे. हे बघा, मराठी आणि इंग्लिशमध्ये छापलेलं आहे. ओके, हे कोणते प्रश्न कसे कसं करायचं सगळं ॲज it is, जसा यू पी एस सीचा पेपर आहे हिंदी आणि इंग्लिशमध्ये तसा हा पेपर आहे.
हे प्रश्नाची ट्रान्सलेशनची क्वालिटी सध्या एकदा चेक करा. तुम्हाला मी सांगतो. पहिला प्रश्न बघा, Underline the changes the field of society and economy from the Rigvedic to the later Vedic period. म्हणजे काय, त्याचा मराठीत अर्थ आहे ऋग्वेदिक काळ ते उत्तरवैदिक काळातील सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात झालेले बदल अधोरेखित करा. तर हे बदल जे आहेत तर हे बदल अधो अधोरेखित करायचे आहेत. हे असं मराठी ट्रान्सलेशन आहे. दुसरा प्रश्न आहे estimate the condition of Pallavas of estimate the contribution sorry of Pallavas of Kanchi for the development of art and literature of the South India. याचा सरळ सरळ मराठी ट्रान्सलेशन आहे, दक्षिण भारतातील कला आणि साहित्याच्या विकासात कांचीच्या पल्लवांच्या योगदानाचं मूल्यमापन करायचं आहे. ओके, दीडशे शब्दात उत्तर लिहायचे, दहा गुण आहेत. आता बघा तुम्हाला इथे दिलंय, हा मराठीतला प्रश्न आहे, त्याच्यासमोर शब्दांची मर्यादा आणि त्याच्यासमोर त्याला मॅक्झिमम म्हणजे कमाल गुण किती आहेत तर ते तिथं दिलेलं आहे. आणि प्लीज जर का तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा प्रयत्न अभ्यास करत असाल तर जेवढ्या ह्याच्यात वीस प्रश्न आहेत, निबंधाचे आठ टॉपिक आहेत, तर सगळे टॉपिक एकदा तुम्ही सोडवून घेण्याचा प्रयत्न करा किंवा ते सोडवाच, असं माझी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे. बाकी ऐकायचं असेल तर ऐका, नाही तर सोडून द्या. ओके, तर हा पहिला पेपर आहे. याच्यानंतर हा दुसरा पेपर आहे. ओके, दुसरा पेपर आपला आहे पॉलिटीचा पेपर आहे. याचंसुद्धा तेवढंच चांगलं आणि दर्जेदार ट्रान्सलेशन तुम्हाला करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, ह्या सूचना वगैरे बघा. आता पॉलिटीचे एक दोन क्वेश्चन बघू. पहिला प्रश्न आहे, examine the need of electoral reforms as a suggested by various committees with particular reference to one nation one election. एक राष्ट्र एक निवडणूक या विशिष्ट संदर्भात विविध समित्यांनी सुचवलेल्या निवडणूक सुधारणांच्या गरजांचं परीक्षण करा. म्हणजे का गरजेचं आहे एक देश एक निवडणूक किंवा एक राष्ट्र एक निवडणूक. याच्यानंतर लोक अदालत, लवाद न्यायाधिकरण म्हणजेच ट्रिब्युनल, आर्बिट्रेशन ट्रिब्युनल म्हणतात त्याला, कॅबिनेट व्यवस्थेबद्दलचं, कॅगबद्दलचा प्रश्न आहे. तर असे वीस प्रश्न पेपर दोनचे सुद्धा अगदी हसकलित मराठीमध्ये तुम्हाला ट्रान्सलेशन करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिला पेपर सॉरी हा दुसरा पेपर आहे. याच्यामध्ये पॉलिटी म्हणजे आपलं काय म्हणतो त्याला गव्हर्नन्स, पॉलिटी, संविधान आणि I R अशा चार पाच टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात. याशिवाय कोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न विचारले याचं डिकोडिंगसुद्धा मी पॉलिटीचं तुम्हाला करून दिलेलं आहे. ओके, हे झाले पॉलिटी पेपर दोनचे वीस प्रश्न. याच्यानंतर पेपर तीन आहे. पेपर आपला जो पेपर तीन असतो इकॉनॉमिक्स, सायन्स अँड टेक्नॉलॉजीशी रिलेटेड प्रश्न याच्यामध्ये विचारले जातात. अडीचशे मार्क, तीन तीस तीन तासाचा वेळ आहे. याचासुद्धा वीस प्रश्नाचा ॲनालिसिस तुम्हाला मी करून दिलेलं आहे. ओके, समजलं. याच्यातलं बघा प्रश्न नंबर सहा काय म्हणतोय बघा, what is the technology being employed for electronic toll collection on highways, what are the what are its advantages and limitations, what are the proposed changes that will make this process seamless, would this transaction carry any potential hazards. आता ह्याचं मराठी ट्रान्सलेशन असं आहे, महामार्गावर इलेक्ट्रॉनिक टोल वसुली करण्यासाठी कोणतं तंत्रज्ञान वापरलं जातं, त्याला फास्टॅग म्हटलं जातं, त्याचे फायदे आणि मर्यादा काय आहेत, काय फायदे आहेत आणि त्याच्यावरती कोणत्या लिमिटेशन्स किंवा मर्यादा आहेत, ही प्रक्रिया अखंडित म्हणजे खंड न होता सुरू ठेवण्यासाठी प्रस्तावित बदल कोणते आहेत, या संक्रमणामध्ये म्हणजे त्या ट्रान्झॅक्शनमध्ये काही संभाव्य धोके असतील का किंवा आहेत का, तर तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. ओके, तर असे वीस प्रश्न आहेत. चांगलं व्यवस्थितपणे ट्रान्सलेशन करून दिल्याचा प्रश्न प्रयत्न केलेला आहे. दहावा प्रश्न आहे, disc describe the context and salient features of the digital personal data protection act दोन हजार तेवीस.
म्हणजे डिजिटल, आता डिजिटलचं ट्रान्सलेशन डिजिटलच होतं हे लक्षात ठेवा. डिजिटल वैयक्तिक माहिती संरक्षण विधेयक दोन हजार तेवीसचा संदर्भ म्हणजे काय कॉन्टॅक्स्ट आहे आणि त्याचे ठळक वैशिष्ट्य स्पष्ट करायचे आहेत. दीडशे शब्दात उत्तर लिहायचे, दहा गुण आहेत. ओके, समजलं? पुढे जाऊया. अशा वीस प्रश्नाचं ट्रा ट्रान्सलेशन तुम्हाला करून दिलेलं आहे. याच्यातला विसावा प्रश्न जरा थोडा मोठा आहे, तुम्ही तुम्हाला सोशल मीडियाशी संबंधित आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. Social media and encrypting messaging services pose a serious security challenge. What measures have been adopted at various levels to address the security implications of social media? Also suggest any other remedies to address the problem. याचा मराठीत सरळ सरळ अर्थ आहे, अडीचशे शब्दांचा प्रश्न आहे, पंधरा मार्कांचा. सामाजिक माध्यमे, सोशल मीडियाला मराठीत सामाजिक माध्यमे म्हणतात, तुम्हाला माहीत नसेल तर नोट डाऊन करा. सामाजिक माध्यमे आणि इन्क्रिप्टिंग मॅसेजिंग, इन्क्रिप्टिंगला इन्क्रिप्टिंगच म्हणावं लागेल. मॅसेजिंग सेवांसमोर गंभीर सुरक्षा आव्हाने आहेत. सोशल मीडियाच्या सुरक्षेवर होणारे परिणाम दूर करण्यासाठी विविध स्तरावर कोणत्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत? तसंच या समस्या सोडवण्यासाठी इतर कोणतेही उपाय सुचवा, म्हणजे तुम्हाला वाटते ते उपाय सुचवा तिथं, म्हणजे तिथं लिहा. ज्यांनी यू पी एस सीचा पेपर दिला त्यांना माहीत असेल. हा झाला पेपर तीन. पेपर चार इथिक्स आहे. इथिक्सचा पेपरसुद्धा अगदी व्यवस्थितपणे दोन भागात विभागलेला आहे आणि मी मराठी आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला ट्रान्सलेट करून दिलेला आहे. ओके, तर हा पेपर बघा. पेपर जो त्याचा सेक्शन ए जो आहे तर त्याच्यामध्ये सरळ सरळ प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे the application of artificial intelligence that is A I as a dependable source of input for administrative rational decision making is a debatable issue. Critically examine the statement from the ethical point of view. प्रशासकीय तर्कशुद्ध निर्णय घेण्याकरता आदानाचा एक विश्वासार्ह स्रोत म्हणून कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर हा एक वादाचा मुद्दा आहे. नैतिक दृष्टिकोनातून विधानाचं टीकात्मक परीक्षण करायचं आहे. म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे, ए आय वापरणं किती बरोबर आहे तर त्याचं क्रिटिकली अनालाइज करायचं आहे. हे सेक्शन एमध्ये सहा प्रश्न आहेत आणि सेक्शन बीमध्ये किती प्रश्न आहेत? सहा. असे बारा प्रश्न तुम्हाला इथं दिलेले आहेत ह्याच्यामध्ये इथिक्सच्या पेपर पेपर चारमध्ये. तिसरा प्रश्न बघा, मोठा प्रश्न आहे. थोर विचारवंत विचारवंताचे तीन उद्गार खाली दिले आहेत. सध्याच्या संदर्भात यातील प्रत्येक उद्गार तुम्हाला काय सांगतो? Given below are three questions of great thinkers. What do each of these quotations convey to you in present context? पहिला आहे स्वामी विवेकानंद. इतरांकडून जे काही चांगले आहे ते शिका, परंतु आपल्या स्वतःच्या मार्गाने ते अंमलात आणून त्यांचा अंगीकार करा. उगीच इतरांसारखं बनू नका. Learn everything that is good from others, but bring it in and in your own way absorb it. Do not become others. Swami Vivekananda. दीडशे शब्दात उत्तर लिहायचे आहे, दहा मार्क्स आहेत. अशी मला वाटतं तीन कोटेशन्स त्यांनी दिलेले आहेत. प्रश्न चौदा सुद्धा मोठाच आहे. डायरेक्ट आपण आता केस स्टडीकडे जाऊया. सेक्शन बी जो आहे तर तो नवीन पानावर आयोगासारखा सुरू केला आहे. सेक्शन बी जो आहे तर एक पॅसेज दिला आहे आणि त्याच्यावरती आधारित तीन प्रश्न दिलेले आहेत. तर ते तिन्ही प्रश्नांचे मिळून तुम्हाला अडीचशे शब्दात उत्तर लिहायचे, वीस गुण आहेत. हा पॅसेज आहे मराठीत चांगल्या मराठी ट्रान्सलेशन करून दिला आहे. ए बी सी इनकॉर्पोरेटेड नावाची एक कंपनी आहे, तर हा पॅसेज तुम्ही वाचून घ्या, छोटा पॅसेज आहे.
आणि हा त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन. ओके, हे असं तुम्हाला कोण करून देणार नाही, म्हणजे हे मे बी मला वाटतंय हे महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण करतोय. ओके, जर का असेल तर जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ किंवा ह्या पी डी एफ शेअर करण्याचा प्रयत्न करा. हां, वरती झाला हा पॅसेज, त्याचे तीन प्रश्न बघा. पहिला प्रश्न आहे, वरील प्रकरणात समोर आलेल्या आव्हानांना तुमचा त्वरित प्रतिसाद काय असेल? What is your immediate response to the challenges posed in the above case? Okay, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, वरील प्रकरणात समाविष्ट नैतिक मुद्द्यांवर चर्चा करा. Discuss the ethical issues involved in the above case. आणि तिसरा प्रश्न आहे, चार प्रश्न आहेत सॉरी याच्यावरती. तुमच्या कंपनीला तांत्रिक दिग्गजाकडून दंड ठोठवण्यात आला आहे, त्याची गरज पटवून देण्यासाठी तुम्ही कोणते तार्किक आणि नैतिक युक्तिवाद मांडाल? Your company has been identified to be pers penalised by technological giants. What logical and ethical arguments will you put forth to convince about it its necessity? आणि हा चौथा प्रश्न आहे. ओके, याच्यानंतर पॅसेज आठवा प्रश्न आहे, अडीचशे शब्द, हा सुद्धा मोठा पॅसेज आहे जरा, याचासुद्धा अगदी चांगलं मराठी ट्रान्सलेशन करून देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ओके, आलं लक्षात, समजलं. नववा प्रश्न आहे, दहावा प्रश्न, याच्यानंतर इथं पॅसेज, ह्या सगळ्या केस स्टडीज आहेत. तुम्हाला पॅसेज दिलेत आणि त्याच्यावरती आधारित प्रश्न दिलेले आहेत. ते केस स्टडी म्हणजे जसं राज्यसेवेच्या सीसेटच्या पेपरमध्ये शेवटचे पाच प्रश्न डिसिजन मेकिंगचे असतात, तसं तुम्हाला इथं डिसिजन तयार करायचं आहे, त्याला केस स्टडी म्हटलं जातं म्हणजे चांगल्या भाषेत. आता बघा, स्नेहाची कृती कशी असावी, म्हणजे वरचा जर का पॅसेज वाचला तर तुम्हाला लक्षात येईल स्नेहाने काहीतरी इथं केलेलं आहे, तर ती स्नेहाची कृती कशी असावी असं तुम्हाला वाटते. What would be Sneha's course of action? तिने निवडलेल्या गोष्टीचं समर्थन ती कसे करेल ते तुम्ही लिहायचं आहे, तिने नाही, स्नेहा नाही लिहिणार, तुम्ही लिहायचं आहे. ओके, अकरावा प्रश्न आहे, पॅसेज आहे, हा पॅसेजसुद्धा थोडासा छोटा आहे. नंतर शेवटचा आणि बारावा प्रश्न, श्रीनिवासन हे एका फार्मास्युटिकल कंपनीमध्ये कामाला आहेत, तर त्यांनी काहीतरी केलेलं आहे तिथं, हे पॅसेजमध्ये दिले, शॉर्टकट वगैरे करून काहीतरी करतायत, छोटा पॅसेज आहे, याच्यावरती सुद्धा तीन प्रश्न विचारलेले आहेत. तर अशा रीतीनं नागरी सेवा मुख्य परीक्षा म्हणजे U P S C C S C mains परीक्षेचं सर्व पेपरचं मराठी ट्रान्सलेशन करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याशिवाय पर्सनल मेंटरशिप जर का कोणाला घ्यायची असेल, जी एस पेपर टू मुख्य परीक्षेतला आणि पी एस आर ऑप्शनल ह्या सात साडेसातशे प्लस मार्कांच्या तयारीसाठी one to one personal mentorship आहे. इथं माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. नऊशे नव्याण्णव रुपये एवढी सहा महिन्यासाठी फी आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.